संत गाडगेबाबा यांच्या संदेश रथाचा राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या हस्ते शुक्रवारी नागरवाडी येथे शुभारंभ करण्यात आला. अज्ञान, अंधश्रद्धा, अस्वच्छता यांच्या निर्मूलनासाठी तसेच समाजजागृतीसाठी आयुष्य वेचणाऱ्या व अखिल विश्वाला मानवतेचा संदेश देणाऱ्या थोर संत गाडगेबाबा यांच्या दशसूत्रीचा प्रसार करण्यासाठी संदेश रथाचा शुभारंभ आज नागरवाडी येथे झाला. जलसंपदा, शालेय शिक्षण, कामगार राज्यमंत्री बच्चू कडू यांनी स्वतः संदेश रथाचे स्टेअरिंग हाती घेऊन प्रवासाचा शुभारंभ केला. अखेरच्या क्षणी ज्या वाहनात संत गाडगेबाबा यांचा देह विसावला ती गाडी जुनी झाल्यामुळे नवीन वाहन घेऊन त्याला जुन्या वाहनासारखेच रूप देऊन त्या वाहनातून गाडगे महाराजांच्या दशसूत्री संदेशाबाबत लोकजागृती संपूर्ण महाराष्ट्रात करण्याचा निर्णय राज्यमंत्री बच्चू कडू यांनी घेतला. राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या पुढाकाराने संत गाडगेबाबा यांच्या संदेशरथ लोकजागृतीसाठी महाराष्ट्रभर पुन्हा धावणार आहे. संस्थानचे अध्यक्ष बापूसाहेब देशमुख, मंगेश देशमुख, चांदूर बाजार नगर परिषदेचे नगराध्यक्ष नितीन कोरडे, भरत रेडे, चौधरी, महात्मे आदी उपस्थित होते. संत गाडगेबाबा यांनी महाराष्ट्रात या वाहनातून लाखो किलोमीटर प्रवास करत लोकजागरण केले. गावोगावी फिरून दीनदुबळ्यांना भजन कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन केले आणि शेवटी याच गाडीत त्यांनी अखेरचा श्वास सोडला. समाजजागृतीसाठी आयुष्य वेचणाऱ्या संत गाडगेबाबांचे विचार सर्व लोकांपर्यंत, विशेषतः नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी गाडगेबाबांच्या वाहनाची पुनर्निर्मिती करून त्याद्वारे संपूर्ण महाराष्ट्रात लोकजागरण करण्यात येणार आहे. संत गाडगेबाबा यांचे विचार सर्वांनी अंगीकारण्याची गरज आहे. संत गाडगेबाबा यांनी वैराग पत्करून समाजातील गोरगरिबांना अंधश्रद्धेच्या विळख्यातून सोडवण्यासाठी भजन व कीर्तनाच्या माध्यमातून प्रबोधन केले आहे. त्यांनी स्वतः हातात खराटा घेऊन गावे झाडून स्वच्छतेचा संदेश समाजाला दिला आहे. त्यांनी दिलेल्या दशसूत्रीचा सर्वांनी अवलंब करावा असे आवाहनही त्यांनी केले आहे.
ही काही लहान गोष्ट नाही आहे. कदाचित महाराष्ट्र जर सोडला तर संतांची पार्श्वभूमी इतर राज्यात फार कमी आहे आणि त्यामध्ये सगळ्यात जर आम्ही पाहतोय का तो असलेला काळ एखाद्या संताला सामान्य माणसाबद्दल किती त्याची आपुलकी असली पाहिजे, किती आपुलकी असावी, याचं उदाहरण म्हणजे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संत गाडगे महाराज आहे. फिरता फिरता गावातले पोट्टे शिकत नाही हे गाडगे बाबाला माहीत झालं. ज्याच्याजवळ खिशात पैसा आहे, ज्याचं बरं आहे, त्याचंच पोट्ट शिकते असं जेव्हा गाडगे बाबाले पटलं आणि समजलं तेव्हा गाडगे बाबानं आपल्या प्रवचनामध्ये कधीही शाळेचा उल्लेख केला नाही, असा एकही प्रवचन झालं नाही.
प्रवचनाच्या सुरुवातीलाच पोट्टे हो शाळेत जा असा ताकदीनं म्हणणारा देशातला पहिला संत कोणी असेल तर त्याचं नाव गाडगेबाबा आहे. आणि त्या आवाजाला खऱ्या अर्थानं अधिक ताकदवान करण्याचं काम कोणी केलं असेल तर या गाडीनं केलं. मित्र, पैदल जायला चांदूर बाजारला वेळ लागतो, गाडी जर आपल्याजवळ असली तर त्याला पाच मिनिटं लागतं. आणि मग तो प्रवास जो आम्ही पाहतो वेगवान केला असेल तो या गाडीनं केलेला आहे, लक्षात घेतलं पाहिजे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.